नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे, E P F O ने वाढवली पेन्शनची तारीख, कर्मचाऱ्यांसाठी रिलीफ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P F O ने वाढवलेली पेन्शनची तारीख काय आहे व कर्मचाऱ्यांसाठी हा रिलीफ काय आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O ने वाढवली पेन्शनची तारीख, कर्मचाऱ्यांसाठी रिलीफ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. E P F up E P F O update दोन हजार चोवीस काय आहे बघा. मंडळी, इथे या ठिकाणी आपण पाहणार आहोत, जर तुम्ही E P F ओचे ग्राहक असाल आणि जास्त पेन्शन मिळवण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर ही बातमी, ही अपडेट हे तुमच्यासाठी खूप खास असू शकते व आहे देखील. बघा, माहितीसाठी मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते, आम्ही तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की E P F O ने नियोक्त्यांना उच्च पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार जो आहे तो पगार आणि डेटाबेस अपलोड करण्यासाठी जी तारीख दिलेली आहे बघा, एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत मुदत वाढवलेली आहे. एका निवेदनात किंवा एका पत्रकार परिषदेत ही माहिती देताना कामगार मंत्रालयाने म्हटले आहे की E P F ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनी संबंधित तपशील अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना मुदत वाढवण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे, असेही आपल्याला सविस्तरपणे आढळून आलेला आहे. यापूर्वी व या अगोदर उच्च निवृत्ती वेतन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहे ते वेतन अपलोड करण्यासाठी यापूर्वीचा जो तारीख आहे तोही या ठिकाणी पहा. नियोक्त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वेळ देण्यात आलेला होता. हे देखील या ठिकाणी पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे या अगोदर कधी वाढवण्यात आलेला होता तारीख तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. यापूर्वी ही तारीख वाढवण्यात आली होती. बघा, यापूर्वी ही कोणती तारीख या ठिकाणी वाढवण्यात आलेली होती बघा, E P F O ने. E P F O ने आपल्या सर्व ग्राहकांना उच्च पेन्शनवर उच्च पेन्शनसाठी पर्याय निवडण्यासाठी अर्ज सबमिट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा दिली होती. ऑनलाईन सुविधाचा जास्तीत जास्त पेन्शनधारकांनी फायदा देखील घेतला होता. बघा पुढे, उच्च निवृत्ती वेतनासाठी चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार, बघा आदेश कधीचा आहे बघा, चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पात्र निवृत्ती वेतनधारक आणि E P F O सदस्यांना उच्च पेन्शनचा पर्याय देऊ केला होता आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली, ज्याला दोनदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा, दोनदा मुदतवाढ दिलेली तारीख देखील आपण या ठिकाणी पाहिलेलो आहोत. आणि या कालावधीत E P F ओला पेन्शनधारक आणि अधिक पेन्शनचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सतरा पॉईंट एकोणपन्नास लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. यानंतर नियोक्त्यांनाही त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पगार डेटा अपलोड करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आला होता आणि त्यानंतरही आणि त्यानंतरही एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. बघा, एकूणच अशा पद्धतीने ई पी एफ ओच्या बाबतीत ही जी अपडेट होती ती आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. ई पी एफ ओने वाढवली पेन्शनची तारीख, कर्मचाऱ्यांसाठी रिलीफ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.